नमस्कार नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी आज नांदेड येथे येशू ख्रिस्त जन्मदिवसा निमित्ताने चर्च साजरा करण्यात आला परब येशू यांचा जन्मोत्सव आज जगभर साजरा होत असताना नांदेड शहरातील वजीराबाद येथील मेथोडिक्स चर्च मध्ये सकाळी प्रार्थना करत कार्यक्रम करत आज ख्रिसमस साजरा करण्यात आला जयंती निमित्त मी सर्वांना ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देते आणि परमेश्वराचरणी एवढी प्रार्थना करते की येशू ख्रिस्ताची जी शिकवण आहे प्रेम दया शांती ती सदोदित आमच्या नांदेड शहरामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारत देशामध्ये दे नांदू दे आणि इथे आमचा देश हा सुजलाम आणि सुफलाम असा घडू दे ही परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि नाताळ सणानिमित्त आम्ही आमच्या मेथडिस्ट चर्च नांदेडमध्ये मागील पंधरा दिवसापासून प्रत्येक घरोघरी एरिया वाईज जाऊन आमचे जे तरुण मुलं आहेत ते येशू ख्रिस्ताच्या जन्माचा सुसमाचार प्रत्येक घरोघरी गाण्याद्वारे देत आहेत आणि सुवार्ता गाजवत आहे की येशू ख्रिस्त हा संपूर्ण जगाचा उद्धारक आज, आज आमच्यासाठी बालक रूप धारण करून या पृथ्वी आलेला आहे आणि तोच खरा आमचा उद्धारक आहे येशूचा जन्म हा संपूर्ण मानवजातीसाठी झालेला आहे यामध्ये कुणीही स्त्री नाही पुरुष नाही कुठलीही जात नाही कुठली धर्म नाही जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो माणूस येशू ख्रिस्ताच्या जन्माद्वारे उद्धार त्याला मिळतो हा आमचा विश्वास आहे आणि त्याच नाताळ सणानिमित्त आम्ही वेगवेगळ्या स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे आज आमची विशेष भक्ती इथे चालू आहे आमच्या चर्चमध्ये साडेनऊ वाजता विशेष भक्ती सुरू झालेली आहे आणि त्यानंतर उद्यापासून आमच्या चर्चमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे लहान लहान मुलांसाठी मुलांमध्ये जे सुप्त गुण आहेत त्यांना चालना देण्यासाठी सिंगिंग कॉम्पिटिशन आहे स्किट कॉम्पिटिशन आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे वक्तृत्व स्पर्धा आहेत अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बेक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि याची सांगता जी आहे ती एक जानेवारीला होत असते एक जानेवारीला देखील साडे नऊ वाजता आमच्या चर्चमध्ये विशेष भक्ती होते आणि त्यानंतर दुपारी एक वाजता बेलानगर जी आमची जागा आहे चर्चसाठी नियोजित चर्च मेथडिस्ट चर्च, चर्च त्याच्या जागा आहे तिथे आमचं एक कम्युनिटी लंच म्हणजे आमचा सामाजिक आम्ही आमचा विश्वास आहे की न वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही सर्वांनी एकत्र एक अन्न एक शिजवलेलं अन्न आम्ही सर्वांनी घ्यायचं आणि परमेश्वराची स्तुती करायची त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा होतात लहान मुलांसाठी कपल्ससाठी पुरुषांसाठी स्त्रियांसाठी आणि आमच्या ह्या ख्रिसमसची नाताळाची कार्यक्रमाची सांगता एक तारखेला होत असते तिथे आमचा कार्यक्रम संपतात म्हणजे ख्रिस्त जयंती आणि सण म्हटला की लहानापासून मोठेपर्यंत सर्वजण उत्साहात आनंदात साजरा करतात आणि सर्वजण नवीन कपडे घर स्वच्छ करणे स्वतःला सजवणे घराला सजवणे सर्व मंदिरला सजवणे सर्व गोष्टी सजवणे आनंदात उत्साहात असं होतो परंतु एक प्रश्न असाही आमच्या ख्रिस्ती बांधवमध्ये निर्माण होतो की ज्या ख्रिस्ताला जन्म झाल्यानंतर त्याला जा जन्मस्थान जागा मिळाली नाही म्हणून तो एका धर्मशाळेमध्ये जन्म झाला ख्रिस्ताचा जन्म धर्मशाळेमध्ये झाला आणि त्याचा सण एवढ्या मोठ्या उत्साहात जगभर साजरा केला जातो आज प्रश्न आहे की ज्या ख्रिस्ताच्या आगमन प्रित्यर्थ एवढ्या उत्साहात पूर्ण जगामध्ये ख्रिसमस एक महिन्यापासून साजरा करत आहे परंतु त्याचा खराखर उद्देश सफल होतो का हा प्रश्न आहे आपल्या मनाला आपण विचारायला पाहिजे ज्या उद्देशाने येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्या उद्देशाची पूर्ती आमच्याद्वारे माझ्याद्वारे किंवा इतरांद्वारे होते का की कशा प्रकारे कोणत्या कारणाने ख्रिस्ताचा जन्म झाला याकरता बायबल वाचाव्या लागेल आणि त्याने वधस्तंभावर प्राण दिलं केवळ अखिल मानव जातीच्या पापाकरता पापापासून मुक्ती मिळवून माणसाने आनंदाने शांतीने समाधाने आपलं जग जगाव जगावं ज्याच्याद्वारे ज्याला उद्धार म्हटलेला आहे तो उद्धाराची प्राप्ती व्हावी ख्रिस्ती धर्मात एकच परमेश्वराचा उद्देश आहे परमेश्वर हेच इच्छा करतो जगातला कुठलाही माणूस नाश न होता त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं आणि त्याने आनंदात आपलं प्राण सोडावं म्हणजे पुन्हा त्याला स्वर्गीय जीवन प्राप्त होईल तो खरं ख्रिस्ती जीवन आहे ते जर जाणलं आणि ओळखलं त्याप्रमाणे वागलो तरच आमचा नाताळ हा सफल होईल धन्यवाद थँक्यू व्हेरी मच